श्री लिंगायत कुंभार समाजाचा वधूवर मेळावा रविवारी होणार. श्री लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्था अंकली, सांगली जिल्हा यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी वधूवर व स्नेह मेळावा अंकली येथे कुंभार समाज भवनमध्ये रविवार दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तरी सर्व महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री लिंगायत कुंभार सेवाभावी संस्थेचे सल्लागार इंजिनियर श्री राहुल कुंभार यांनी आवाहन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष किरण कुंभार, कार्याध्यक्ष सोमनाथ कुंभार, सचिव दत्ता कुंभार, संचालक बाळूमामा कुंभार, साप्ताहिक कुंभशिल्प व न्यूजचे संपादक नित्यानंद कुंभार, संतोष कुंभार, माधवनगरमधील प्रसिद्ध व्यापारी व संस्थेचे सल्लागार श्रीनाथ शालबिद्री, महेश कुंभार, सौ लक्ष्मी कुंभार, माणिक कुंभार व इतर समाज बांधव उपस्थित होते.
श्री लिंगायत कुंभार समाज सेवाभावी संस्था अंकली यांच्यामार्फत कुंभार मंगल कार्यालय अंकली येथे दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आपण वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तो मेळावा फक्त आणि फक्त वधूवर मेळावा एवढाच होणार आहे, बाकीचे कोणतेही सत्कार आपण घेणार नाही आहे. आणि ह्या मेळाव्याचा फायदा जास्तीत जास्त लोकांसाठी व्हावा हाच आमचा प्रयत्न राहील. तरी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा आपण सर्वांनी वाढवावी ही आम्ही संस्थेच्या वतीनं सर्वांना विनंती करत आहोत. आणि आपला हा नंतर आपण येथे स्नेहभोजनाचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी त्या त्या सर्व जेवणाचा पण आस्वाद आपण इथे घ्या.